मागच्या व्हिडिओत मी एक गोष्ट सांगितली होती, लॉज आणि हॉटेलवर फक्त मेडिमिक्स साबणच का दिली जाते, पण साबण जशी हातातून सटकते तसा माझा उच्चारही सटकला आणि तो साबणी झाला. आपल्या मराठी प्रेक्षकांचे कान भाषेच्या बाबतीत अत्यंत सजग असतात आणि सगळ्यांनी या साबणीचा उद्धारच केला. ही चूक लक्षात आणून दिल्याबद्दल सगळ्यांचे आभारच. शिवाय मी या व्हिडिओत आणखी एक वेगळी स्टोरी सांगणार आहे. ही स्टोरी जे सातत्याने प्रवास करतात, शासकीय कार्यालयात जातात किंवा मोठ्या हॉटेल्समध्ये जातात त्यांच्या लक्षात आलीही असेल आणि मनात जो प्रश्न कायम पडत आलाय त्याचं उत्तर जाणून घेण्याची उत्सुकताही तयार झाली असेल. विषय आहे लॉज पासून ते स्पा सेंटर पर्यंत आणि अधिकाऱ्यांच्या केबिन पासून ते मंत्र्यांच्या दालनापर्यंत फक्त आणि फक्त पांढऱ्या टॉवेलचाच वापर का केला जातो? हा विषय जाणून घेण्याआधी चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. आपल्या आयुष्यात रंगांना खूप महत्त्व आहे आणि त्यात पांढरा रंग हा सकारात्मकतेचा प्रतीक मानला जातो. हा पांढरा रंग बाहेर गेल्यानंतर तुम्हाला ठिकठिकाणी आढळत असला तरी याचा नियमित वापर हा हॉटेल्स आणि स्पा सेंटरमध्ये होत असतो. पांढरा रंग दोन हजार एकवीस सालचा सर्वात जास्त वापरला गेलेला रंगही ठरला होता. पांढरा टॉवेल हॉटेल आणि स्पा मध्ये तर नंतर आला, पण त्याआधी ब्रिटिश काळापासून वापरला जातोय. असं सांगतात की दुसऱ्या महायुद्धाच्या काळात अमेरिकन आणि ब्रिटिश सैनिक त्यांच्या कारमध्ये पांढरे टॉवेल ठेवायचे आणि तेव्हापासूनच याची सुरुवात झाली. पॉवर पॉलिटिक्स मध्येही या पांढऱ्या टॉवेलला खूप महत्त्व आहे आणि पांढरा टॉवेल तुमचा वेगळेपणा सांगतो. एखाद्या मंत्र्याच्या दालनात तुम्ही गेलात तर त्याच्या खुर्चीवर मध्यभागी एक मोठा टॉवेल आणि दोन्ही हाताखाली दोन छोटे टॉवेल ठेवलेले असतात, पण समोरच्या खुर्च्यांवर असा कोणताही टॉवेल नसतो. व्ही I P चा वेगळेपणा सांगण्यासाठी ब्रिटिश काळापासून या टॉवेलचा वापर केला गेलाय आणि तो ब्रिटनच काय पण भारतात आजही मोठ्या प्रमाणात केला जातो. मग तुम्ही कधी एखाद्या वरिष्ठ अधिकाऱ्याच्या दालनात जा किंवा एखाद्या व्ही I P राजकारण्याच्या, तिथे तुम्हाला पांढरा टॉवेल दिसेलच. या पांढऱ्या टॉवेलवर एकदा जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री उमर अब्दुल्ला यांनी ट्विटही केलं होतं की तुमच्या खुर्च्या स्वच्छ नसतात का? हे टॉवेल वापरण्याची सवय का आहे? पांढरे टॉवेल आजपर्यंत एक प्रत्येकाच्या कुतूहलाचा विषय ठरत आलेत आणि खुर्चीवर पांढरा टॉवेल असणं हे आता सिम्बॉलिकही बनत चाललंय, कारण पांढरा टॉवेल राजकारणात व्ही I पींचं प्रतीक बनलाय. हे झालं राजकारणातलं, पण तुम्ही एखाद्या पंचतारांकित हॉटेलच्या वॉशरूम, लॉज, स्पा सेंटर किंवा एखाद्या गेस्ट हाऊसमध्येही गेलात तरी तुम्हाला फक्त पांढऱ्या रंगाचाच टॉवेल दिला जाईल. या पांढऱ्या रंगाच्या वापरामागे काही कारणं आहेत जे कदाचित जे नियमित याचा वापर करतात त्यांनाही माहिती नसतील. ऐतिहासिकदृष्ट्या हॉटेल्समध्ये पांढरा रंग वापरण्याची सुरुवात एकोणीसाव्या शतकात जेव्हा मोठमोठ्या हॉटेल चेन्स तयार व्हायला लागल्या होत्या तेव्हा झाली.
काही रिपोर्ट्सनुसार रिट्स कार्ल्टन या हॉटेल चेनने पांढरे टॉवेल वापरण्याची सुरुवात केली होती आणि तेच आजही सगळीकडे रुजलं गेलंय. याचं पहिलं कारण आहे की पांढऱ्या टॉवेल्सच्या स्वच्छता आणि आरोग्याशी दीर्घकाळापासून संबंध मानला जातो. म्हणूनच लक्झरी हॉटेल्स आणि स्पामध्ये ते मानक म्हणून वापरलं जातं. त्यांचा स्वच्छ निर्मळ रंग यामुळे कोणतीही घाण किंवा डाग लगेच दिसतो. त्यामुळे टॉवेल कधी धुवायचे आहेत हे सहज समजतं. स्वच्छतेतील ही पारदर्शकता आरोग्यदायी राहणीमान टिकवण्यासाठी अत्यंत महत्वाची आहे. याशिवाय पांढरे टॉवेल्स ब्लीच करता येतात, त्यामुळे बॅक्टेरिया आणि जंतू नष्ट करणं सोपं जातं. पण या जागी रंगीत टॉवेल असेल तर कापड खराब होण्याचा धोका असतो. पांढऱ्या टॉवेलचं आणखी एक वैशिष्ट्य आहे, ते म्हणजे याला मल्टीपर्पज म्हणजे बहुउपयोगिता आणि दीर्घकालीन मानलं जातं. म्हणजे एकदा आणले की फाटेपर्यंत वापरता येतात. शिवाय पाय पुसायला ठेवण्यापासून ते शरीर पुसण्यापर्यंत याचा तुम्ही वापर करू शकता. अनेकांच्या बाथरूमचं इंटेरियर आणि त्याचे रंग वेगळे असतात, पण पांढरा टॉवेल कोणत्याही प्रकारच्या इंटेरियरमध्ये शोभून दिसतो. त्यामुळे हॉटेल याला पसंती देतात. रंगीत टॉवेल जर कोणत्याही प्रकारच्या बाथरूममध्ये आणून ठेवला तर त्यातला रिचनेस कमी होतो आणि ग्राहकाला जो फील येणं अपेक्षित आहे तो येत नाही. पांढऱ्या टॉवेलचं आणखी एक कारण सांगितलं जातं, ते म्हणजे यात एकदा गुंतवणूक केली की पुन्हा फारसा खर्च नसतो. हे टॉवेल लवकर खराब होत नाहीत आणि आपला खर्च वाचण्यासाठी हॉटेल्सना मदत होते. यामध्ये कोणतीही फॅशन आणि रंगांचा वापर नसतो, त्यामुळे याची बल्कमध्ये खरेदी स्वस्तात पडते आणि म्हणूनच हॉटेल्स टॉवेल्स पासून ते बेडशीट पर्यंत आणि ब्लँकेटही पांढऱ्या रंगाचाच वापरतात. ग्राहक एखाद्या प्रतिष्ठित ठिकाणी जातोय तर सोफिस्टिकेशन म्हणजे आलिशानतेचीही अपेक्षा असणं स्वाभाविक असतं. ब्रिटिश काळापासून ज्या टॉवेलने सोफिस्टिकेशन आणि इंडल्जन्स यांची सांगड घालून दिली आहे, ते समीकरण स्पा आणि हॉटेलमध्येही जुळवून आणलं जातं. हेच कारण आहे की लक्झरी हॉटेल्स आणि उच्च दर्जाचे स्पा सेंटर्स ऐश्वर आणि अभिजाततेची भावना तयार करण्यासाठी पांढऱ्या टॉवेलचा वापर करतात. मऊ आणि सुंदर दिसणारा पांढरा टॉवेल रॅकवर किंवा शेल्फवर दुमडून ठेवलेला असेल तरीही एक वेगळाच अनुभव दाटून येतो. हॉटेल्स आणि स्पामध्ये पांढऱ्या टॉवेलचा हमखास वापर होण्याचं सर्वात महत्त्वाचं कारण समजलं जातं, ते म्हणजे त्याचा अत्यंत सोपा मेंटेनन्स. रंगीत टॉवेल्सच्या तुलनेत पांढरे टॉवेल धुणं आणि ब्लीच करणं अत्यंत सोपं आहे आणि हे टॉवेल्स एकदा धुतल्यानंतर दीर्घकाळ ताजेतवाने दिसतात. हे झालं हॉटेल्स, लॉज आणि स्पा सेंटर यांच्या सोयीचं कारण. पण ग्राहकांच्या आरोग्याच्या दृष्टीनेही पांढरे टॉवेल सुरक्षित मानले जातात.
बऱ्याच ग्राहकांना रंगांची ॲलर्जी असते आणि रंगीत टॉवेलमुळे याचा त्रास सहज होऊ शकतो. पण पांढऱ्या टॉवेलमुळे कोणत्याही ॲलर्जीचा धोका राहत नाही. पांढरा रंग हा हॉटेल इंडस्ट्रीमध्ये लक्झरीचा प्रतीक बनलाय आणि स्पामध्येही हाच रंग वापरला जातो. या रंगांविषयी तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये जरूर व्यक्त व्हा आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या स्टोरी डॉट कॉमला नक्कीच सबस्क्राईब करा.